नमस्कार एक मिनिट एक मिनिट महाविकास आघाडीचा आम्ही सर्व प्रमुख लोक अकबार स्टेशन पोलिसांनी जमलेला आहोत आणि कारण आपल्याला असं माहिती आहे की बार्शी राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्र पवार बार्शी तालुक्याचे तालुकाध्यक्ष आहेत शांताराम जाधव यांची दोन चाकी व चाकी गाडी ही जाळण्यामध्ये आहे आणि ही गाडी जाळली आहे आणि ही पार्श्वभूमी पण आपल्याला माहिती आहे की जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता महिन्याभराखाली त्या व्हिडीओशी संबंधित काही कोणी बिघाड केली आहे कुठल्या व्यक्तीने त्या व्हिडिओशी संबंधित हे आम्हाला आमच्या सर्वांचा आम्हाला ठामपणे मी सांगू शकतो आम्ही पदाधिकारी की राजकीय गुंडागर्दी बार्शी सुरू आहे हे कुठेतरी थांबली पाहिजे आणि आज त्यांच्या घरापर्यंत जर गुंड पोचत असतील आणि गाड्या जाळत असतील तर खूप चुकीची गोष्ट आहे आणि याच्या संदर्भात जे कोण गुन्हेगार असतील आरोपी असतील त्यांना तात्काळ पोलिसांनी अटक करावी ही आमच्या पूर्णपणे सर्वांच्या वतीने आम्ही मागणी साहेबांपासून आग्रह करतोय बाकीची माहिती आपल्याला जर नाही त्यांना पण निश्चित या ठिकाणी आम्ही सर्वजण आमचे सहकारी मित्र शांताराम जाधवर यांच्या घरासमोर त्यांची चारचाकी चाकी आणि दुचाकीचे वाहन जाळपोडीची घटना घडली त्या संदर्भानं आदरणीय पोलीस निरीक्षक कुठे साहेब त्यांना निवेदन देण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय सुधीर भाऊ विश्वास भाऊ यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित झालेलो आहोत पोलीस निरीक्षक बोबडे साहेबांशी चर्चा करत असताना आम्ही त्यांना सांगितलं की या बार्शी शहरात कायद्याचा धाक राहिला पाहिजे कायदा म्हणून पोलिसांनी याची योग्य अंमलबजावणी जर केली तर अशा गुन्हेगारी कृत्यांना आळा बसू शकतो झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आणि चुकीची आहे पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे त्याच्या पार्श्वभूमीवर या पुढच्या काळात अशी कुठलीही घटना घडता कामा नाही याची काळजी पोलिसांनी घेणं गरजेचं आहे त्यांनी या ठिकाणी बार्शी शहरातले बंद असलेले कॅमेरे याचाही विषय कुपडे साहेबांनी सांगितला त्या पार्श्वभूमीवर आम्ही विश्वास आम्ही आमदार साहेबांशी चर्चा करून त्या संदर्भानेही पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही कॅमेरे शहरात कार्यान्वित करण्यासाठी काही शासकीय निधीतून मदत करता येते का याची उपाययोजना करूया मात्र हे प्रकार थांबले पाहिजे यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलण्याची गरज ते तुम्ही ज्यांच्याबद्दल सांगताय ते आज उपस्थित दिसत नाही तिथं त्यांच्या घरी बोलताय लग्न काय साहेब रोहित पवारांनी एक ट्विट करत असा आरोप केलाय की प्रशासनावर मध्यंतरी बार्शी शहराचा व्हिडिओ व्हायरल झाला तो आणि जाळपोळ प्रकरण वरच्यावर बार्शी शहरात वाढत आहे तर मग कुठंतरी प्रशासन का गप्प आहे का पुन्हा एकदा संतोष देशमुख सारखं प्रकरण होईची प्रशासन वाढ बघते का असा गंभीर आरोप रोहित पवारांनी ट्वीट करत केला आहे जरी प्रकरण नोंद आहे त्याचा तपास चालू आहे तपास ज्या वेळेस पूर्ण होईल किंवा त्यावेळेस डनिश करून होईल ते कळवलं जाईल सध्याची जेवढं बोलू शकतात बस थँक्यू